आपण पाहत आहात Press Media News.
अवकाळी पावसामुळे वीट व्यावसायिकांचं लाखोंचं नुकसान, व्यावसायिक मोठ्या संकटात. सर्वत्र ठिकाणी काही दिवसांपासून उष्णता वाढीत झालेल्या बदलामुळे सर्वजण हैराण झाले असून प्रचंड तापमानामुळे शरीरातून घामाच्या धारा निघत असतानाच अचानकपणे 4 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं जोरदार सुरुवात केल्यानं सर्वत्र गारवा निर्माण झाला असला तरी वीटभट्टी मालकांची आपल्या कच्च्या विटा वाचवण्याकरता तारांबळ उडाल्याचं चित्र खालापूर तालुक्यातील काही भागात पाहायला मिळालं. परंतु पावसाचा जोर इतका भयानक होता की वीटभट्टी चालकांचे प्रयत्न सपशेल अयशस्वी ठरल्यानं वीटभट्टी व्यावसायिकांचं मोठं नुकसान झाल्यानं वीटभट्टी व्यवसाय संकटात आल्याचं पाहायला मिळते. खालापूर तालुक्यात 4 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावल्यानं सर्वत्र ठिकाणी वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं सर्वांनाच उष्णतेपासून सुटका मिळाली असली तरी या अवकाळी पावसानं वीटभट्टी व्यावसायिकांना झटका दिला असून यामुळे लाखो रुपयांचं नुकसान वीटभट्टी व्यावसायिकांचं झालंय. अवकाळी पावसाच्या सरी जवळपास अर्धा तास सुरू राहिल्यानं यामध्ये मोठ्या प्रमाणात कच्चा माल भिजल्यानं वीटभट्टी व्यावसायिक मोठ्या संकटात सापडले असून वीटभट्टी व्यावसायिक आणि त्या ठिकाणी काम करणारे कामगारांनी बनवलेल्या कच्च्या वीट वाचवण्यासाठी ताडपत्रीच्या साह्यानं बचाव करताना मोठी तारांबळ उडाली असल्याचं सर्वत्र चित्र पाहायला मिळाले.